नमस्कार जे महाराष्ट्र दरम्यान महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणूक होणार आहे यंदाच्या वर्षी ही निवडणूक खूपच रंगतदार असणार आहे कारण भाजपने शिवसेना राष्ट्रवादीसारखे दोन मोठे पक्ष फोडले आहेत त्यामुळे या पक्षफुटीचा नेमका कुणाला फायदा होणार आहे कुणाचं मतदान घटणार आहे हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे या संदर्भातलंच एक सर्वे समोर आला आहे या सर्वेनुसार शिंदे गटाची डोकेदुखी वाढणार आहे तर ठाकरेंना मोठा दिलासा मिळणार आहे एकनाथ शिंदे यांनी चाळीस आमदारांसह सा गुवाहाटी गाठून भाजपसोबत सत्ता स्थापना केली होती त्यामुळे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं होतं या सर्व घडामोडीनंतर एकनाथ शिंदे यांनी आपणच खरी शिवसेना असल्याचा दावा केला होता त्यानंतर निवडणूक आयोगाने आणि नंतर, नंतर विधानसभा अध्यक्षांनी खरी शिवसेना म्हणून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मान्यता दिली होती तसेच धनुष्यबान चिन्ह देखील शिंदेंना देण्यात आले होते आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाव आणि मशाल हे चिन्ह देण्यात आलं होतं दरम्यान या सर्वेनुसार लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला चार मतदान मिळणार आहे तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बारा मतदान मिळणार आहे त्यामुळे लोकसभा निवडणुकीत शिंदेंची शिवसेना ठाकरेंपेक्षा सात पॉईंट सहा टक्के मतदान मागे असण्याचा अंदाज आहे दरम्यान जर शिवसेनेच्या दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतांची टक्केवारी पाहिली असता शिवसेनेला त्यावेळी तेवीस पॉईंट पाच टक्के मती मिळाली होती मात्र आता पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरेंचे शिवसेनेला बारा पॉईंट पाच टक्के आणि एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेला चार पॉईंट नऊ टक्के मतदान मिळणार आहे एकूणच दोन्ही शिवसेनेला मिळून सतरा पॉईंट चार टक्के मतदान मिळणार आहे त्यामुळे शिवसेनेच्या टक्का चांगलाच असल्याचे सर्वेतून समोर आले आहे दरम्यान या सर्वेक्षणात महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा विधानसभा निहाय विभागून सर्वेक्षण करण्यात आले आहे या अंतर्गत लिंग वय जात धर्म कुटुंबाची आर्थिक स्थिती वेगवेगळे उत्पन्न गट सरकारी योजनांचे लाभार्थी नव मतदार असे निकष निश्चित केले आहेत तसेच सर्वेक्षणात दोन हजार चोवीसच्या च्या उमेदवारांबद्दल कल समजून घेण्यात आलेला नाही मात्र सर्वेक्षण सध्याच्या खासदारांच्या कामगिरीबद्दल कल सांगणारे आहेत